नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझ्या Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. हा व्हिडिओ बघताना जे नवीन आहेत चॅनलवर त्या लोकांना विनंती आहे की सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ह्या यूट्यूब चॅनलमार्फत येणारे सर्व अपडेट, शेतजमिनीचे व्हिडिओ, तसेच बंगलोज असतील किंवा CV प्रॉपर्टीचेच व्हिडिओ तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या फ्रीमध्ये बघायला मिळतील. तर मंडळी, या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. डेली अपडेटसाठी बेल आयकॉन आहे, त्या बेल आयकॉनला क्लिक करून अपडेट तुम्हाला या ठिकाणी नेहमी मिळत जातील. तर मंडळी, हा व्हिडिओ बघताना स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ह्या जागेची अपडेट म्हणजे या जागेची पूर्ण माहिती या ठिकाणी नक्कीच तुम्ही घेऊ शकता. चला मग आता ह्या जागेची आपण या ठिकाणी माहिती घेऊया. ही जागा टोटली 53 गुंठेची जागा आहे. 1 एकर 13 गुंठेची जागा आहे. अप्रतिम जागा आहे, वाडी वस्तीमध्ये आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अधिकृत रस्ता आपल्या प्लॉटपर्यंत आहे. तसेच ही जागा स्टेट हायवे जवळपास आहे ही जागा, आणि स्टेट हायवेपासून फक्त मोजून एक 50 मीटरवर आतमध्ये ही जागा आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून मुंबई गोवा हायवे 6 ते 7 किलोमीटरच्या अंतरावर मुंबई गोवा हायवे आहे. तसेच वाडी वस्ती आपल्या प्लॉटच्या जवळपास आहे. अशी ही जागा गावाकडे कोकणी घर बांधण्यासाठी, शेतघर बांधण्यासाठी, फार्म हाऊस बांधण्यासाठी, एखादं वीकेंड हाऊस, एखादं सेकंड होम बांधण्यासाठी नक्कीच तुम्ही या जागेचा उपयोग करू शकता. अशी ही जागा आहे, अप्रतिम जागा आहे. जागेचा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत बसा तुम्ही. त्या हिशोबाने तुम्हाला या ठिकाणी अंदाज येईल की आपण या जागेमध्ये कोणती शेती आणखी ॲडेड प्लांटेशन आपण या ठिकाणी करू शकतो. या ठिकाणी रेडीमेड काजूची बाग आहे, लागती काजूची बाग आहे. 7 ते 8 वर्ष वयोगटातील काजूची झाडं या ठिकाणी लावलेली आहेत. तुम्ही बघू शकता लाईव्ह दृश्य या ठिकाणी. आणि पूर्ण प्लेन सपाट जमीन आहे. मुख्य डांबरी रोडला टचमध्ये, म्हणजे कच्चा रोड आहे, पण भविष्यामध्ये तो डांबरी रोड होऊ शकतो. अधिकृत रस्ता आहे आपल्या प्लॉटपर्यंत. तसेच आपल्या प्लॉटच्या बाजूला वाडी वस्ती आहे, प्लॉटपासून स्टेट हायवे जवळपास आहे. अशी जागा आणि चीप रेटमध्ये ही जागा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
काजूची झाडं आता लागत्या स्थितीमध्ये आहेत. आता पाऊस गेलेला आहे थोडासा आणि पाऊस गेला की आता झाडांना पालवी फुटायला लागेल आणि नवीन पानं आली की मग नंतर फुलं येतात काजूची आणि त्याच्यानंतर काजू बी या ठिकाणी लागते. समोर बघता ही माझी गाडी आहे आणि हा जो रस्ता आहे त्या रस्त्याला टचमध्ये, म्हणजे हा गाडीचा रोड दिसतोय ना, ह्या रोडला टचमध्ये अशी ही प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी नक्कीच तुम्ही एखादं शेतघर बांधू शकता, विकेंड हाऊस बांधू शकता, फार्म हाऊस नक्कीच बांधू शकता. अधिकृत रस्ता आहे आपल्या प्लॉटपर्यंत. तर मंडळी वेळ घालवू नका, लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या आणि या जागेचे मालक व्हा. या ठिकाणी या जागेची किंमत आम्ही या ठिकाणी 20 लाख रुपये सांगतो आहे, पण या जागेच्या किमतीमध्ये 1 ते 2 लाख रुपये आम्ही डिस्काउंट देणार आहोत आणि त्या हिशोबाने ही जागेची किंमत पण कमीच आहे, कारण मुंबई गोवा हायवेपासून जवळपास म्हणजे 6 ते 7 किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. स्टेट हायवे जवळपास असलेली ही जागा आहे, वाडी वस्ती जवळपास असलेली जागा आहे. प्लॉटच्या आजूबाजूला लाईट कनेक्शन अवेलेबल आहे, म्हणजे एक पोल घेतला तर आपल्या या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध होऊ शकतं. तसेच पाण्यासाठी तुम्ही या ठिकाणी बोरवेल खोदल्यास तुम्हाला नक्कीच पाणी मिळू शकतं, कारण आजूबाजूला वस्तीमध्ये पाणी अवेलेबल आहे आणि जमिनीमध्ये सुद्धा या ठिकाणी 50 फुटावर आतमध्ये तुम्ही बोरवेल खोदल्यास पाणी मिळू शकतं. म्हणजे पाण्याची पण अडचण नाही आहे, लाईट कनेक्शन आहे, रोड अवेलेबल आहे, गाव वस्ती आहे आणि लेवल प्लॉट आहे, पूर्ण सपाट जमीन आहे. अशी जागा तुम्ही शोधत असाल, तुम्हाला घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करून या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. ही समोर गाडी दिसते, हा जो रोड आहे तो अधिकृत रस्ता आहे आपल्या प्लॉटपर्यंत आणि मेन डांबरी रोडपासून फक्त जवळपास असलेली जागा आहे. 50 मीटरवर आतमध्ये अशी जागा आहे, जास्त नाही आहे मेन हायवेपासून. तर मंडळी वेळ घालवू नका, ही शेत जमीन आहे, शेत जमिनीचे मालक व्हा. या ठिकाणी 20 लाख रुपये किंमत आहे, पण या ठिकाणी तुम्हाला 2 लाख रुपये डिस्काउंट करून ही जागा 18 लाख रुपयामध्ये फायनल किमतीमध्ये तुम्हाला आम्ही देऊ शकतो. तसेच मंडळी ही जागा शेतीची आहे, शेतीचा सातबारा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, शेतीचा दाखला असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही माझ्याशी कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. फार्मर सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्हाला आम्ही 20 दिवसामध्ये बनवून देत असतो. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही नक्कीच माझ्याशी कॉल करू शकता. शेतकरी दाखला कशासाठी वापरतात ते तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. ज्या लोकांकडे अजिबात शेत जमीन नाही आहे म्हणजे त्यांच्या आईवडिलांची किंवा आजोबा आजोबाची जमीन नाही आहे, पंजोबाची जमीन नाही आहे आणि त्यांना जमीन घेण्याची, शेत जमीन घेण्याची इच्छा आहे, प्रबल इच्छा आहे की मला जमीन घ्यायचीच आहे, शेत जमीन घ्यायची आहे, त्या लोकांसाठी शेतकरी दाखला हा उपयोगात येत असतो. तर मंडळी, वेळ घालवू नका, शेतकरी दाखल्यासाठी वेळ घालवू नका, विचार करू नका. या ठिकाणी शेतकरी दाखला तुम्हाला 20 दिवसामध्ये कमी रेटमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी बनवून देणार आहे. तर फोन करा आणि या ठिकाणी शेतकरी दाखला लगेच बुक करा. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही माझे कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज नक्कीच करू शकता. पूर्ण विश्वासाने तुम्हाला या ठिकाणी शेतकरी दाखला बनवून दिला जाईल. तर मंडळी, ही जागा जी आहे, तुम्हाला वाटेल की ही जागा लांब आहे, तर मुंबई पुण्यापासून ही जागा 300 किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. मुंबई पुण्यापासून तुम्ही येताय तुमच्या कारने तर तुम्हाला या ठिकाणी 5 ते 6 तास या ठिकाणी जागेपर्यंत पोहोचण्यासाठी लागू शकतात. बाय कार ही तुमची स्वतःची गाडी पाहिजे या ठिकाणी. तसेच तुम्ही ST बसने येताय तर तुम्हाला बस स्टॉपपासून ही जागा 5 ते 7 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आपल्या प्लॉटपर्यंत बस अवेलेबल आहे. ST connection, STचा बस थांबासुद्धा आपल्या प्लॉट जवळपास आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून वैद्यकीय शैक्षणिक सुविधा प्लॉटपासून जवळपास आहेत. म्हणजे 6-7 किलोमीटरच्या अंतरावर मुख्य बाजारपेठ आहे, आठवड्याची मुख्य बाजारपेठ आहे, तालुक्याची मुख्य बाजारपेठ अवेलेबल आहे. तसेच गाव वस्तीमध्ये किराणा मालाचं दुकान, तसेच पिठाची गिरण असेल किंवा आपल्याला जीवनावश्यक वस्तू किराणा मालाच्या असतील किंवा इतर जीवनावश्यक वस्तू तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. तर मंडळी, या ठिकाणी फार्म हाऊस नक्कीच बांधा, शेतघर बांधा, जेणेकरून तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत राहू शकता. आपला रिटायरमेंट लाईफनंतरचा जो वेळ आहे, रिटायरमेंट लाईफनंतर तुम्ही आपलं आयुष्य थोडं प्युअर शुद्ध 100% प्युअर ऑक्सिजनमध्ये या ठिकाणी नक्कीच आयुष्य स्पेंड करू शकता, घालू शकता. आणि एक शेतजमिनीचा आनंद किंवा शेतकरी असल्याचा आनंद, तसेच शेतीमधून मिळणारं उत्पन्न हे आपल्याला त्या ठिकाणी खूप आनंद देत असतं. निसर्ग सानिध्य लाभत असतं. त्याच्यामुळे निसर्गामध्ये आपल्याला एक जगण्याचा अनुभव या ठिकाणी नक्कीच मिळू शकतो. आणि वाडी वस्ती आणि गाव वस्तीमध्ये लोकवस्ती कशी असते, लोकजीवन कसं असतं हे या ठिकाणी आपल्याला अनुभवता येऊ शकतं. तर मंडळी, गावाकडे जीवन कसं असतं, राहणीमान कसं असतं, जीवनशैली कशी असते ही तुम्हाला या ठिकाणी नक्कीच अनुभवता येऊ शकते, कारण आजूबाजूला वस्ती आहे. तर मंडळी, अशा प्रकारच्या शेतजमिनी किंवा इतर तुम्हाला रेडीमेड प्लांटेशन केलेल्या असतील किंवा मोकळी जागा असेल ती या ठिकाणी तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच विकत घेता येऊ शकते. पूर्ण विश्वासाने आम्ही या ठिकाणी जागा डील करत असतो. पूर्ण विश्वासाने तुम्हाला या ठिकाणी जागा विकत घेता येऊ शकते. तर मंडळी, वेळ घालवू नका. माझे जागेचे व्हिडिओ हे नेहमीच येत असतात. ह्या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्ही नक्कीच जागा विकत घेऊ शकता आणि जमिनीचे मालक होऊ शकता. तर मंडळी, वेळ घालवू नका. 1.25 एकरची प्रॉपर्टी आहे, पूर्ण डेव्हलप प्रॉपर्टी आहे आणि पूर्ण डिमार्केशन केलेलं आहे जागेला. जागेची मोजणी तुम्हाला या ठिकाणी प्रायव्हेट मोजणी नक्कीच करून दिली जाईल. तर मंडळी, अशा प्रकारचे शेत जमिनीचे व्हिडिओ माझे नेहमीच येत असतात. तुम्हाला माझे जर शेत जमिनीचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तसेच ही काजूबाग आजच तुमच्यासाठी ही बुकिंग करू शकतो आपण आणि आजपासून या जागेची बुकिंग सुरुवात केलेली आहे आम्ही. तर वेळ घालवू नका, आजच ही जागा बुक करून या जागेचे मालक व्हा. तर वेळ घालवू नका, जागा चांगली आहे, लवकरात लवकर ही जागा विकत घेऊन या जागेचे मालक व्हा. नक्कीच मंडळी, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.